मानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. जय भीम.
आम्ही बॉर्डरवर देशाची सुरक्षा करतो, तसंच आम्ही जेव्हा जरूरत पडते तेव्हा आम्ही सगळ्यांना एकोपा, शांती याचा संदेश देण्यासाठी जिथे जिथे आम्ही जाऊ तिथे तिथे आम्ही सैन्याने केलेलं कार्य आणि समानता, कशा आपण सगळे लोक एकसारखे आहोत, नागरिक समा समान समानता याच्यावर, शांतीवर याच्यावर जोर देऊ. जिथे ते आम्ही तिथे जाणार आहे प्रत्येक याच्यामध्ये.
कोणकोणत्या देशातील झालेल्या आहेत?
याच्यामध्ये नेपाळ आणि श्रीलंका, पण सध्या आमचा फेज वन सुरू आहे. फेज वनमध्ये आम्ही नागपूरहून स्टार्ट करून कन्याकुमारीपर्यंत जाणार आणि दुसऱ्या फेजमध्ये आम्ही बोधगयापासून नेपाळला जाणार. तेव्हा नेपाळची टीम आम्हाला बोधगयाला भेटेल आणि नेपाळमध्ये आम्हाला श्रीलंकेची टीम येऊन भेटेल आणि नंतर आम्ही थर्ड फेजमध्ये आम्ही श्रीलंकेला जाणार.
अ, नेमकी किती किलोमीटरची आपली हे राहणार आहे मोहीम राहणार?
ही जवळपास पाच हजार सहाशे किलोमीटर जवळपास बाईक रॅली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास पंधरा बाईक बाईक रायडर आहे, तिन्ही याचे मिळून इंडिया, नेपाळ आणि श्रीलंका.
श्रीलंका.
संयोजन दोन वर्षापासून चालू होतं आमचं आणि त्यानंतर आज आम्ही नागपूरपासून याची सुरुवात केली आहे आणि नागपूरपासून दीक्षाभूमीपासून याची सुरुवात केली. त्यानंतर आता अमरावतीमध्ये पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आणि यामध्ये सगळ्यांचं आम्हाला रस्त्याने खूप सहकार्य लाभलं आणि इथे जसोदिया साहेब, वानखडे साहेब, डॉ खासदार अनिल बोंडे साहेब यांनी जो प्रोग्राम इथे इतका मोठा घडवून आणला आणि एकता समिती यांनी जिथे आम्हाला इथे इतकं सन्मानित केलं ते त्यामुळे मी फार आभारी आहे पूर्ण टीमतर्फे आणि तुमचे खूप खूप अमरावतीकरांचे खूप खूप धन्यवाद.
ऑगस्ट दोन हजार पंचवीस अडीच वाजता माननीय महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री साहेबांच्या हातातून फ्लॅग ऑफ झाला चैत्यभूमी दीक्षाभूमीतून आणि हा बुद्ध राईड सर्कट सर्किट पूर्ण महाराष्ट्रातून सात राज्यातून जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये बुद्धाचं शांतीचा प्रतीक भगवान बुद्धाचा भारतीय सेनाचे तिन्ही दलातील सैनिक ऑफिसर्स यांना संदेश देऊन महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, तेलंग तमिळनाडू हेपर्यंत एक सर्किट करणार. ते नेक्स्ट सर्किट हे महाराष्ट्रात बिहारपासून नेपाळपर्यंत जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये सात तिन्ही तिन्ही दलातील विशेष करता ब्रिगेडियर, लेफ्टनंट कर्नल या लेवलचे ऑफिसर्स आहेत. आणि आज हा अमरावतीमध्ये आम्हाला चांगलं सर्व याच्यामध्ये सहकार्य जे मिळालं याचे आमचे या प्रोग्रॅमचे मेन ज्याने आम्हाला सहयोग केले ते ख- माननीय खासदार साहेब अनिल बोंडे साहेब, जजोदिया साहेब, त्यांच्या बहुमूल्य सहकार्यामुळे आज आपण इकडे येऊ पोचलो. बरेच अडचणी आल्या आणि ह्या दोन्ही महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाने आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आणि इथून आम्ही आज दिवस पूर्ण येथे पूर्ण बुद्धाच्या संदेशावरती आम्ही प्रेरित करण्यासाठी, शांततेचा प्रतीक करण्यासाठी आज सगळे ब्रिगेडियर लेवलचे ऑफिसर्स आहेत आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचा मोलाचा कर्नल राजेश आढाव आहेत. हे साहेब आपल्याला पुढे ब्रीफ करतील. राहुल पाटील, मी कन्व्हेनर या प्रोग्रामचा.